जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातल्या कोळगाव येथे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. जळगाव लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस तसेच महाआघाडीचे उमेदवार गुलाबराव देवकर यांच्या प्रचारार्थ ही सभा घेण्यात आली. यावेळी भुजबळ यांनी मोदी सरकारवर चांगलीच टीकेची झोड उठवली.
प्रधानमंत्री मत कहो, प्रधान सेवक हूं मैं, चौकीदार हूं देश का. वारे वा चौकीदार. विजय माल्या पळून जातोय, चोक्सी पळून जातोय, ललित मोदी पळून जातोय, हा? तू चौकीदारी का? आणि राफेलची फाईल पण चोरीला गेली, कसली चौकीदार? चौकीदार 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 असा तो. मला तुम्ही सांगा, आपल्याकडे खरोखर जर कोणी शेतावर बितावर राखण ठेवले, आणखी घरात कोणी ठेवलंच कोणीतरी आणि काय चोरीला गेलं, पहिली चौकशी कोणाची होईल? चौकीदाराची होईल. आणि त्याच्यामध्ये चौकीदार गडबड केली असं कळलं तर आपण काय करू? हा, काढून टाकू ना. तेच तर मी म्हणतोय. मला तेच म्हणायचंय की याला तुम्ही आता त्यांना घरी जाऊ द्या. यांचं काम जे आहे देश चालवणं नाही, हे देशाला खड्ड्यात टाकायला आलेले आहे.
शेतकरी, कामगार, महिला, उद्योजक, युवक या सर्व घटकांच्या संदर्भामध्ये मोदी सरकार आणि भाजपने जी फसवणूक केली आहे त्यामुळे प्रचंड असा रोष संपूर्ण मतदारसंघात व भारतात बघायला मिळतोय. त्यामुळे माझा विजय हा पक्का असल्याचा विश्वास यावेळी देवकर यांनी व्यक्त केला.
या मतदारसंघामध्ये जी विकासाची या बाबतीमध्ये तक्रार आहे, विकासाच्या संदर्भातला बॅकलॉग मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि एकंदरीतच देशामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे मोदी सरकार आल्यापासून, त्या सर्व बाबतीमध्ये भुजबळ साहेबांनी सविस्तरपणाने आढावा घेतला आणि वस्तुस्थितीवरती त्यांनी भाषण केलं. आज शेतकरी असेल, महिला असेल, कामगार असेल, उद्योजक असेल, युवक असतील, या सर्व घटकांच्या संदर्भामध्ये जी काही फसवणूक मोदी साहेबांच्या सरकारने, भारतीय जनता पार्टीने केलेली आहे, त्यामुळे प्रचंड असा रोष पूर्ण मतदारसंघामध्ये आणि देशामध्ये आपल्याला बघायला मिळतो. भारतीय जनता पार्टी असेल, मोदी साहेब असतील, त्यांचे नेते असतील, कोणीही मागच्या मुद्द्यांवरती बोलायला तयार नाहीत आणि आता नवीन मुद्दे कुठेतरी काढण्याचा ते प्रयत्न करतायत आणि त्यामुळं हे लोकांना न पटणारं आहे आणि म्हणून जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे. येणाऱ्या 23 तारखेला मी आपल्याला आश्वासित करतो की प्रचंड मताधिक्याने माझा विजय हा पक्का आहे.
भडगावहून लालसिंग पाटीलसह हेमंत पाटील, मराठी वन, जळगाव.
मराठी वन, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.